प्रॉफिट आहे शेतीत? आता सगळंच तोट्यात आहे. म, शेतमालाला भाव नाही, कुठं दुष्काळ पडतोय, कुठं पाऊस जास्त होतोय, शेतकरी सगळा तोट्यात आहे. मग शेती ठेवून काय करायचं?
शेतकरी तोट्यात आहे, पण समजा असं झालं, आपल्या घरातला एक माणूस आहे, तो काहीच काम करत नाही.
हो.
मग काहीच काम करत नाही, त्याचा कसं काहीच प्रॉफिट नाही, मग त्याला सोडून द्यायचं का त्याला विकून टाकायचं? तसं थोडीच असतं ना.
पण व्यवहार ज्ञान करताना तर घरात पैसे लागतात ना घर चालवायला.
हम्म.
मग त्या शेतीत येत नसतील तर काय करायचं? शेतीकडे बघत राहायचं का? माणूस आणि शेती यात फरक आहे ना.
मग त्यात बदल करायचा आपण, ज्या काही गोष्टी चुकत असतील त्या गोष्टी नीट करायचा प्रयत्न करायचा.
काय? बर.
आणि जर शेतीचा म्हणाल तर शेतीकडे फक्त प्रॉफिट न बघता शेतीत जर तुमचा एकमेव क- उत्पन्नाचं साधन असेल तर त्यात तुम्ही ट- आधुनिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. आणि जर एकमेव उत्पन्नाचं साधन नसेल तर तुम्ही त्यात एक छोट्या प्रकारे तुमच्या घरापुरतं किंवा तुमच्या एरियाला पुरेल एवढं जरी तुम्ही तरकारी किंवा धान्याचं जरी सोय केली तरी तुम्ही शेतकरीच ठरता ना.
हां. शेतकरी ठरायचं नाही, आम्हाला घर चालवायला त्यातनी उत्पन्न मिळलं पाहिजे आणि उत्पन्न चांगलं मिळेल तर शेती करण्यात उपयोग आहे ना.
बरोबर आहे की, पण आताच शेतकरी काही चुका पण करतात ना. आता केवीके सारखं एवढं मोठं प्रदर्शन आपल्या इथं भरतं, किती शेतकरी त्याला भेट देतात, किती त्यातल्या गोष्टी बघतात, जातात खूप जण, बघतात खूप जण, पण ते अनुकरण कोण करतं आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपल्या शेतीत फायद्याला कोण आणतं?
काय? हं.
त्या सगळ्या गोष्टी जर नीट नियमाने जर केल्या, निसर्गाचा कौल कसा आहे ते जर बघितलं तर नक्कीच शेती फायदा देऊ शकते.
श-
आणि असं पण नाही की प्रत्येकच शेतकरी लॉसमध्ये, असे कितीतरी बागायतदार मोठे मोठे आहेत की जे आता फक्त शेतीच्या जोरावर कितीतरी अब्जाधीश आहेत, कोट्यधीश आहेत.
पण ते त्यांना टेक्निक जमतं सगळं नियोजनबद्ध, एवढं श- सर्वसामान्य शेतकऱ्याला करता येत नाही ना.
मग त्याच्याशी फक्त शेती हाच पर्याय नाही, शेती तर त्यासोबत तुम्ही गाई करू शकता. पण जर नियम पाळता नसतील येत तुम्हाला, कुठला एखादा खेळ आहे त्याचे जर नियम नाही पाळले तर तुम्ही त्या खेळात जिंकू तर शकणारच नाही ना. तसंच शेतीचं आहे, तुम्ही नियम पाळले तर तुम्ही जिंकणार आहे, तर तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. जर तुम्ही नियमच पाळू नाही शकत तर तुम्ही हारणारच आहे. नंतर तुम्हीच म्हणणार की आम्हाला प्रॉफिट नाही होत, आम्ही तोट्यात आहे.
पण ते शेतीच्या बाबतीत उत्पादन तर काढू शकत नाही ना शेतकरी, तसं सगळ्याच गोष्टी जमू शकत नाहीत.
असं नाही ना शक्य. तुम्ही शेतीचे जर सर्व नियम पाळले, निसर्गाचा कौल बघितला आणि योग्य पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच शेती प्रॉफिटेबल आहे. तुम्ही जर एका एकरामध्ये दहा पोती धान्य काढत असाल, रेग्युलर जास्त लक्ष न देता, तर त्यात जास्त लक्ष द्या, त्याला क- खतं पाणी करा, त्याला लेंडी खत द्या, कोंबड खत द्या आणि त्या शेतीला वेळ द्या महत्त्वाचा. तुम्ही जर प्रत्येक अ, वृक्ष बघितला, त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे, त्याला कुठली आळी लागली किंवा काय आहे, ती सगळ्याचं ॲनालिसिस जर तुम्ही केलं आणि त्याच्यावरती उपचार सोडून जर शेती केली तर त्या दहा पोत्याची वीस पोती होतील. आणि तुम्ही म्हणता की मालाला भाव नाहीये, बरोबर आहे, मालाला भाव नाहीये, पण क्वालिटीच्या मालाला भाव आहे एवढं तर मान्य आहे ना. आणि जरी समजा मा- मालाला भाव नसला तरी सुद्धा दहा पोत्याने समजा तुम्हाला शंभर रुपये मिळत असतील, तीच तुम्ही कष्ट करून जर त्या दहा पोत्याच्या ऐवजी वीस पोती काढली तर त्या शंभरचं दोनशे रुपये तुम्हाला मिळणारच आहेत.
हे बोलायला सोपं आहे पण हे लय कष्ट करावं लागतं अहो त्याला शेतीत.
बरोबर आहे की. कुठली गोष्ट शेतीच नाही तर कुठली गोष्ट करायची असली तर कष्ट तर करावंच लागणार आहे.
कष्ट तर केलंच पाहिजे होय.
कष्ट तर केलंच पाहिजे ना. आता समजा मला जर शाळेत मार्क जास्त पाडायचे, अभ्यासच नाही केला तर मार्क कुठून पडणार? अभ्यास तर करावाच लागेल ना, तरच मार्क पडणार ना. तसंच आहे, कष्ट केलं तरच उत्पन्न निघणार आहे.
अहो आता शेतीला जोडून अं, दूध धंदा आहे, त्याला बी भाव नसतो.
बरोबर आहे, दूध धंद्याला भाव नाहीये. आपण शेतीशी जोड व्यवसाय करतो, त्यामध्ये प्रामुख्याने लोक गाईचा व्यवसाय करतात. तर आता Baramati किंवा इतर कुठलेही दूध संघ असतील तर ते तीस बत्तीस रुपयांपर्यंत आपल्या दुधाला भाव देतात.
आता पस्तीस रुपये दिलाय Baramati दूध संघाने, आपलं उच्चांकी दिलाय, पण ते कंटिन्यू राहील का नाही शाश्वती नाही.
हा, मग एक तीस ते पस्तीस तीस ते पस्तीस पर्यंत भाव देतात आपल्याला दूध संघ, मान्य आहे.
पण तो भाव परवडत नाही ना.
परंतु दूध संघ तो तेच दूध पुढे ग्राहकाला पंचेचाळीस रुपये लिटरने विकतात ना. मग तुम्ही तेच दूध जर हाताने विकलं स्वतः घरोघरी जाऊन किंवा त्याच्यासारखे इतर आणखी पर्याय जर निवडले तर नक्कीच ते दूध तुम्हाला स्वतःचं दूध पंचेचाळीस रुपये लिटरने विकता येऊ शकतं ना. आता दुधाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर दूध संघाने आपण म्हणतो तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दुधाला भाव दिलाय, परंतु आपण तेच दूध जर स्वतः स्वतः विकलं किंवा आणखी पर्याय शोधले तर तेच दूध आपल्याला पंचेचाळीस रुपये लिटरने विकता येतं ना. आता आमचं रोजचं जर घरचं उदाहरण सांगायचं झालं तर आम्ही आमचे सचिन काका आम्हाला रोज एक लिटर दूध देतात. मग दूध घेत असताना असं आपण डेअरीत गेलो किंवा कुठे गेलो तर ते पस्तीस चाळीस रुपयापर्यंत दूध मिळून जातं आपल्याला. पण सचिन काकांकडून आम्ही पंचेचाळीस रुपये लिटरने दूध घेतो. तर त्याचं कारण कसं आहे की माणसाकडून दूध घेतो त्यावेळेला एक विश्वास असतो आपल्यामध्ये आणि ते दूध उत्तम क्वालिटीचं आपल्याला मिळत असतं. आता मला सांगा, तीस रुपयाचं दूध जर पंचेचाळीस रुपये लिटरने विकत घेतलं तर एका दिवसाला किती रुपये, म्हणजे किती फरक पडतो त्यात?
पंधरा रुपये पडलं एका लिटरला,
पंधरा रुपये फरक पडतो एका लिटरला. तसं दहा लिटरला दीडशे रुपये, महिन्याचं किती होतं तर
दीडशे रुपये, पंधरा त्रिक पंचेचाळीस, साडेचार हजार रुपये.
साडेचार हजार रुपये जर प्रॉफिट होत असेल फक्त दुधामागे तर तो माणूस
पण ते अहो आता ते रोज फिरायचं वय ते मग आता घरोघरी.
आता कष्ट. आता मी मागाशीच सांगितलं ना, तुम्हाला जर मार्क पाडायचे असतील तर अभ्यास करावाच लागणार आहे. एकच पुस्तक वाचलं आणि तेवढ्याच विषयात मार्क पाडले तर नाही ना. सगळ्या विषयात जर समान चांगले चांगले मार्क पडले तर तुमची टक्केवारी वाढणार आहे, तर तुमचा ओव्हरऑल प्रॉफिट वाढणार आहे ना. तुम्हाला त्याच्या पुढे जाऊन सुद्धा सांगतो, जर तुम्हाला शरीर बळकट करायचं असेल, शरीर ताकदवान करायचं असेल, व्यायामच जर नाही केला तर शरीर बळकट कसं बनेल? तुम्हाला जोर मारायचे, बैठका मारायच्यात, पण पाय दुखतायत, हात दुखतायत म्हणून जर थांबलो तर नाही ना चालणार. शरीर बळकट बनवायचं तर ते व्यायाम करावंच लागेल, त्या पद्धतीत राहून त्या नियमांमध्ये स्वतःच्या शरीराला बसवावं लागेल ना, तरच आपलं शरीर त्या पद्धतीपर्यंत पोहोचेल, त्या स्टेपपर्यंत.
आम्ही शेती तुम्हाला दाखवायला आणली, शेतीतल्या निगेटिव्ह गोष्टी सांगायला लागलो तर तुम्ही तर आम्हाला तत्वज्ञान शिकवायला लागलाय. आता तुम्ही
हे बघा पप्पा, मी तुम्हाला तत्वज्ञान तर काय सांगत नाही, वस्तुस्थिती सांगतोय. म्हणजे जे काय आता चाललंय आणि त्याच्यावरती काय पर्याय करायला पाहिजेत ते फक्त सांगतोय तुम्हाला.
दादा मी काय करेल आता, ही एकर शेती ना तुझ्याकडे करायला देतो आणि तूच तुझ्या पद्धतीने कर, मग आपण शोधू. अं, तर अं, बघू.